नमस्कार, Great Marathi Recipes literature and एंटरटेनमेंटमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज महात्मा गांधी जीवन परिचय आणि कार्य याबद्दल थोडक्यात माहिती आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. चला तर आपण पाहूया. महात्मा गांधींचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी होते. दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तरमध्ये गुजरातमधील काठियावाड तट पोरबंदर येथे महात्मा गांधींचा जन्म झाला. महात्मा गांधींच्या वडिलांचे नाव करमचंद गांधी होते. करमचंद गांधी हे राजकोटचे दिवाण होते. महात्मा गांधींच्या आईचे नाव पुतळाबाई होते. महात्मा गांधींच्या पत्नीचे नाव कस्तुरबा गांधी होते. महात्मा गांधींचा विवाह वयाच्या तेराव्या वर्षी झाला. महात्मा गांधींना चार मुले पैकी एक हरिलाल गांधी, दोन मणिलाल गांधी, तीन रामदास गांधी, चार देवदास गांधी. अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये महात्मा गांधी विदेशात वकिलीच्या शिक्षणासाठी गेले आणि अठराशे एक्क्याण्णवला बॅरिस्टरची पदवी घेऊन इंग्लंडहून भारतात परत आले. महात्मा गांधींनी मुंबई तसेच राजकोट येथे वकिली करण्यास सुरुवात केली. अठराशे त्र्याण्णवला दक्षिण आफ्रिकेत प्रिटोरियाला रंगभेदाचा सामना महात्मा गांधींना करावा लागला, तेव्हा त्यांनी समाजकार्य करण्याचा निर्णय घेतला. रंगभेदाने जो पीडित वर्ग होता त्याच्या बाजूने लढण्यास महात्मा गांधींनी सुरुवात केली. त्यांनी नेट ऑल इंडियन काँग्रेसची स्थापना केली. दक्षिण आफ्रिकेतील परिस्थिती पाहिल्यामुळे गांधीजींच्या जीवनात परिवर्तन झाले. एकोणावीसशे तीनमध्ये महात्मा गांधींनी जोहान्सबर्गमध्ये वकिलीसाठी इंडियन ओपिनियन नावाने ऑफिस काढले. एकोणावीसशे चारमध्ये इंडियन ओपिनियन साप्ताहिक प्रकाशन चालू केले. महात्मा गांधी एकवीस वर्षे आफ्रिकेत राहिले आणि नऊ जानेवारी एकोणावीसशे पंधराला भारतात परत आले. नऊ जानेवारी हा प्रवासी भारतीय दिवस साजरा केला जातो. एकोणावीसशे पंधरा ते एकोणावीसशे सतरापर्यंत गोपालकृष्ण गोखलेंच्या सांगण्यावरून महात्मा गांधींनी दोन वर्ष रेल्वेच्या माध्यमातून भारत दौरा केला आणि एकोणावीसशे सतरापासून महात्मा गांधींनी राजनीतिक जीवनाला सुरुवात केली.
एकोणावीसशे सतरामध्ये महात्मा गांधींनी चंपारण्य सत्याग्रहाला सुरुवात केली, तेव्हा रवींद्रनाथ टागोरांनी महात्मा गांधींना महात्मा ही पदवी दिली आणि सुभाषचंद्र बोस यांनी राष्ट्रपिता ही पदवी महात्मा गांधींना दिली. संत राऊत या शेतकरी व्यक्तीने महात्मा गांधींना बापू ही पदवी दिली. एकोणावीसशे अठरामध्ये गिरणी कामगार सत्याग्रह तसेच एकोणावीसशे वीसमध्ये असहयोग आंदोलन केले. एकोणावीसशे वीसमध्ये महात्मा गांधी अखिल भारतीय होमरूल लीग आंदोलनाचे अध्यक्ष झाले. एकोणावीसशे तीसमध्ये मिठाचा सत्याग्रह साबरमती ते दांडीपर्यंत यात्रा केली. एकोणावीसशे तेहतीसमध्ये हरिजन सेवक संघाची स्थापना केली. एकोणावीसशे चौतीसमध्ये अखिल भारतीय ग्रामोद्योग संघाची स्थापना केली. एकोणावीसशे छत्तीसमध्ये वर्धाजवळ सेवाग्राम आश्रम काढला. एकोणावीसशे सदोतीसमध्ये अस्पृश्यता निवारण अभियान काढले. एकोणावीसशे बेचाळीसमध्ये भारत छोडो आंदोलन केले. गांधीजींनी जगाला मानवता शिकवली. गांधीजींचे विचार आपल्याला प्रेम, शांती, सत्य आणि अहिंसा शिकवतात. तीस जानेवारी एकोणावीसशे अठ्ठेचाळ रोजी संध्याकाळी बिर्ला हाऊसमध्ये नथुराम गोडसेंनी महात्मा गांधींची गोळी मारून हत्या केली. यमुना नदीच्या किनाऱ्यावर महात्मा गांधींची समाधी आहे. राजघाट हा काळ्या रंगाचा चबुतरा बांधलेला आहे. असे हे महान नेते राष्ट्रपिता महात्मा गांधींना माझे शतशत नमन. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.